वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी pooja khedkar आणि त्यांच्या कुटुंबियांचे आता एक एक कारनामे समोर येत आहेत. आधीच मुळशीतल्या काही शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावल्याच्या प्रकरणामुळे pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर या चर्चेत आल्या आणि आता पुन्हा एकदा मनोरमा खेडकर यांचा आणखी एक प्रताप समोर आलाय. आता नेमकं काय घडलंय हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. मनोरमा खेडकर यांनी बाणेर इथल्या रो हाऊसच्या सीमा भिंतीला लागूनच फुटपाथवर अवैध बांधकाम केल्याचंही आता समोर आलंय. हे अनधिकृत बांधकाम येत्या सात दिवसात काढून घ्यावं, अन्यथा कारवाई केली जाईल अशी नोटीसच आता महापालिकेनं खेडकर कुटुंबाच्या घरावर चिकटवली आहे. मागच्या अनेक दिवसांपासून वादग्रस्त असलेलं हे खेडकर कुटुंबीय पुण्यातल्या नॅशनल हाऊसिंग सोसायटी प्लॉट क्रमांक एकशे बारा इथे रो हाऊसमध्ये राहतात. रो हाऊसच्या सीमा भिंतीला लागूनच फुटपाथवर या खेडकर कुटुंबियांनी अनधिकृत बांधकाम केल्याचं आता उघडकीस आलंय. फुटपाथवर तीन फूट रुंद, दोन फूट उंच आणि साठ फूट लांबीचं हे बांधकाम आहे. हे बांधकाम अनधिकृत आहे आणि त्यामुळे येत्या सात दिवसाच्या आत हे बांधकाम स्वखर्चानं काढून घ्यावं, नाहीतर पुणे महापालिकेचे अतिक्रमण विभाग यावर कारवाई करणार आहे आणि हे बांधकाम काढून टाकणार आहे, अशी नोटीसच महापालिकेनं खेडकर कुटुंबियांच्या दारावर लावली आहे. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी pooja khedkar यांच्यामुळे खेडकर कुटुंब हे चर्चेत आलंय. pooja khedkar यांनी वैद्यकीय शिक्षणादरम्यान खोटे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट जोडलंय, तसंच U P S C दरम्यान खोटे दिव्यांगाचं प्रमाणपत्रही जोडलंय असा आरोप त्यांच्यावर आहे. आणि या बाबी लक्षात घेऊनच pooja khedkar यांची तातडीनं वाशिम इथे बदली करण्यात आली होती. मात्र pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यासुद्धा सातत्यानं वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत येत आहेत. मुळशीतील काही शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावल्याप्रकरणी आधीच चर्चेत असलेल्या मनोरमा खेडकर यांनी पुणे पोलिसांशीही चांगली वर्तणूक केली नसल्याचं समोर आलंय. आणि आता बंगल्यासमोरील फुटपाथवर अवैध बांधकाम केल्यानं खेडकर कुटुंबाच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. महापालिकेनं बजावलेल्या नोटिशीवर खेडकर कुटुंब आता काय उत्तर देतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवल्याप्रकरणी ग्रामीण पोलिसांच्या पौड पोलीस ठाण्यामध्ये मनोरमा खेडकर यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर पोलीस आयुक्तांनी पिस्तुलाचा परवाना रद्द करण्याबाबत त्यांना नोटीसही बजावली आहे. खेडकर यांची अलिशान कारही पोलीस ठाण्यात तपासणीसाठी आणण्याचे आदेश देण्यात आले. एकूणच या सगळ्या प्रकारामुळे खेडकर कुटुंबियांच्या अडचणी आता वाढल्या आहेत. आणखी कुठल्या वळणावर हे प्रकरण येऊन ठेपेल हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि खेडकर कुटुंबाच्या बाबतीत आतापर्यंत जे जे काही घडलंय यावर तुमचं मत काय हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.